हाय एवरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नॉनव्हेज स्पेशल चिकन बिर्याणी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही झालेली आहे. त्यासोबतच आपण रायतासुद्धा बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी आपला भातसुद्धा छान असा फुललेला आहे आणि अगदी सुंदर झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा. तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हाय, तर आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे चिकन घेतलेलं आहे. तर याला आता आपण मॅरिनेट करून घेऊया. तर इथे मी हा 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे. तर मी यामधला थोडा मसाला ठेवते आणि 1 ते 1.5 चमचा हा बिर्याणी मसाला आहे तर तो घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, लाल तिखट घातलेला आहे, हे 2 चमचे घातलेला आहे. तर हे आपले सर्व मसाले घरचे आहेत आणि मीठ घातलेलं आहे. इथे तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता, पण मी इथे दह्याचं प्रमाण वाढवणार आहे म्हणून मी लिंबू घालत नाही. तर इथे मी हे 2 मोठे चमचे दही घेतलेलं आहे आणि हे आपण मिक्स करून घेऊया. आणि हे मसाले यामध्ये छान मुरावे म्हणून आपण हे अर्धा तास हे मुरवत ठेवूया अशा प्रकारे. आणि यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि थोडासा पुदिना घालूया. तर पुदिना आपण असा तोडून घालायचा, म्हणजे याची चव यामध्ये छान उतरते. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मी लाल तिखट जास्त घातलेला आहे म्हणून हिरव्या मिरच्या मी अगदी 2च घातलेल्या आहेत. हे पहा, आणि हे आपण आता अर्धा तास मुरवत ठेवूया. तर हे पहा, हे मी चार वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. यामधलं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. तर इथे मी हे कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि छान असं उकळी आली की आपण यामध्ये हे जे खडे मसाले आहेत तर ते घालणार आहोत. थोडंसं जिरं घालते, तर हे छान उकळी येऊ दे. तर हे पहा, ह्याला उकळी छान आलेली आहे. तर आता हे मी तांदूळ यामध्ये घालून घेते. तर झाकण ठेवूया आणि छान अशी उकळी काढून घेऊया.
तर हा पहा आपला हा भात झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, अगदी आपण 70% असा हा शिजवून घेतलेला आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण हा काढून घेऊया. तर हा पहा आपला भात झालेला आहे आणि पूर्ण दाणा असा मोकळा झालेला आहे. हे पहा, आता थंड करून घेऊया. तर मी हा चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. तर हे पहा, आपण हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे, तर ते सुद्धा मुरलेलं आहे छान असं. हे पहा, चला तर आता आपण याला सुद्धा फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी हे 3 मोठे कांदे पातळ कट करून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर हा पहा, मी हा थोडासा कांदा यामध्ये घातलेला आहे. तर हा कांदा आपण तळून घेणार आहोत आणि हा पटकन असा कुरकुरीत व्हावा म्हणून आपण यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, किंवा जेव्हा आपण हा तळायला घालतो तर 5 मिनिटं अगोदर आपण त्यावर मीठ चोळून ठेवलं तर तेव्हासुद्धा तो अगदी पटकन असा हा होतो. तर आपला कांदासुद्धा परतत आलेला आहे. तर आपण नॉनव्हेजच्या म्हणजे चिकन थाली, मटन थाली, फिश थाली अशा खूप साऱ्या आपण रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्यासुद्धा पाहून घ्या. तसंच आपण एक बिर्याणीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल तर तीसुद्धा त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही तोसुद्धा पाहू शकता. तर हा पहा आपला कांदा परतून झालेला आहे. तर याच तेलामध्ये आपण अगदी 1 ते 2 चमचे तेल घालून घेऊया आणि हा जो आपला कच्चा कांदा आहे तर तो परतून घेऊया. तर कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आपण छान परतून घेऊया. तर मी मॅरिनेट करताना चिकनमध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेतली आहे आणि हे अगदी 2 ते 3 मिनटं आपण याला छान असं परतून घेऊया. 2 मिनटासाठी झाकण ठेवते. तर हे पहा, आपला हा कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे जे मुरवून ठेवलेलं चिकन आहे ते घालून घेऊया.
हे पहा, आपण थोडंसं मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे आणि भातामध्ये सुद्धा आहे. अगदी थोडं आपण मीठ यामध्ये घालून घेऊया. थोडंसं मीठ घालून घेते, परतून घेऊया आणि याला अगदी 5 मिनिटासाठी आपण एक वाफ घेऊया. तर हे पहा, अगदी छान असं ज्यूसी आपलं हे चिकन झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर यावर आपण आता हा आपला जो आपण भात बनवलेला आहे तो घालून घेऊया. आपण याला अशी लेअर करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि हा जो पुदिना आहे तर तो आपण असा चिरून यामध्ये घालणार आहोत. आणि तर आपण हा जो कांदा फ्राय करून घेतलेला आहे, पहा कसा कुरकुरीत छान असा झालेला आहे आणि तो यावर टाकून घेऊया. आपण जो बिर्याणी मसाला होता तो थोडासा ठेवलेला होता, अगदी अर्धा चमचा, तर तो सुद्धा यावर घालून घेऊया. यावर आता आपण हे 1 चमचा तूप घालून घेऊया. इथे तुम्हाला जर आवडत असेल तर फूड कलरचा सुद्धा वापर करू शकता, तो ऑप्शनल आहे. तर मी इथे हा ग्रीन कलर घालत आहे. हे मी दुधामध्ये केशर घालून घेतलेला आहे, तर तो सुद्धा थोडंसं घालत आहे. तर अशाच प्रकारे दुसरा सुद्धा आपण लेअर करून घेऊया. तर हे पहा, अशाच प्रकारे आपण यावर कोथिंबीर घालून घेऊया. पुदिना घातलाय आणि हा आपण यावर बिर्याणी मसाला घातलेला आहे. आणि यावर आपण थोडासा फूड कलर घातलाय. थोडेसे काजू घालून घेऊया. हे सुद्धा ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला.
चला झालं या. तर हे पहा, अगदी सुंदर अशी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, दमसुद्धा छान बसलेला आहे. हे पहा, चला तर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अगदी सुंदर अशी ही झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यावर थोडेसे काजू पेरून घेऊया. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.